नमस्कार मित्रांनो, मनमोहन सिंग यांना या गोष्टीचं आयुष्यभर खत, ही इच्छा आता कधीच पूर्ण होणार नाहीत. काय आहे मनमोहन सिंगची ती अधूर्ण इच्छा, आपण त्याकडे आपण थोडं लक्ष देऊया. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी एका आव्हानात्मक काळात भारताचे सार्थक केले आणि या देशाला एक नवीन दिशा दिली, पण त्यांचे एक स्वप्न अपूर्ण राहिले. काँग्रेस नेते राजीव शुक्ला यांनी त्यांच्या मुलाखतीत त्यांचा उल्लेख केला आहे. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग आता आपल्यात राहिले नाहीत. गुरुवारी ते अचानक बेशुद्ध झाले. त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले. ब्याण्णव वर्षी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. कुशल अर्थतज्ञ दूरदृष्टीच्या या सलग नेत्यांनी बुद्धिवानांना सुद्धा राजकारण करता येते हे दाखवून दिलं. त्यांचे निधन वार्ता धडकताच त्यांच्या अंतिम इच्छेची चर्चा सुरू झाली. ही इच्छा पूर्ण न करता आल्याची खत त्यांना आयुष्यभर होती. आता त्यांची ही अंतिम इच्छा अपूर्ण राहणार असल्याचे अनेक जण हळहळले. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पाकिस्तानमधील पंजाब प्रांतात त्यांचा जन्म झाला होता. त्यांनी फळणीच्या वेदना सहन केल्या आहेत. हक्काची माणसं हक्काची जमीन सोडून त्यांना आयुष्याच्या एका वळणावर सर्व सोडून यावं लागलं. तिथल्या मातींची माणसांच्या आठवणीचा ठेवा आठवणीच्या स्वरूपाने जपला. काँग्रेस नेते राजीव शुक्ला यांनी एका मुलाखतीत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या या अखेरच्या इच्छेचे उल्लेख एका मुलाखतीत केले, पण ही इच्छा पूर्ण न करता आल्याचं खत आता कायम आहे. एका मुलाखतीत काँग्रेस नेते राजीव शुक्ला यांनी मनमोहन सिंग यांच्या एका इच्छेविषयी माहिती दिली. परदेशात नोकरी करताना मनमोहन सिंग हे त्यांच्या पाकिस्तानातील मित्रासह रावळपिंडी या शहरात गेले होते. या भेटीदरम्यान ते तिथल्या गुरुद्वारात पण गेले. बैसाखी सणाला ते या ठिकाणी येत असत, पण तिथून जवळ असलेले त्यांच्या गावी त्यांना काही जाता आलं नाही. मनमोहन सिंग लहान असताना त्यांच्या आईचं निधन झालं होतं. त्यांच्या आजीने त्यांचे पालनपोषण केले. फळणीपूर्वी झालेल्या दंगलीत त्यांच्या आजीची हत्या झाली. या घटनेत त्यांच्या मनावर मोठा आघात आला. या घटनेनंतर ते पेशावर इथे त्यांच्या वडिलांच्या घरी गेले. भारत पाकिस्तानात फळणी दरम्यान त्यांना माध्यमिक शाळा सोडून भारतात यावं लागलं. राजीव शुक्ला यांनी त्यांच्या अंतिम इच्छेची माहिती दिली. त्यानुसार भारताचे पंतप्रधान असताना त्यांना एकदा पाकिस्तानमध्ये जायचं होतं. त्यांना त्यांच्या गावाला भेट द्यायची होती. ज्या ठिकाणी त्यांचे बालपण गेले ते गाव त्यांना पाहायचे होते. त्या शाळेत जायचं होतं. तिथे ते शिकले. राजीव शुक्ला हे पंतप्रधान निवासस्थानी असताना मनमोहन सिंग त्यांची ही इच्छा व्यक्त केली. ते म्हणाले, गावाची खूप आठवण येत आहे. पाकिस्तानमध्ये जाऊन या गावाला भेट देण्याची इच्छा दाटून येत आहे, पण ही इच्छा आता अपूर्णच राहिली. ती कधी पूर्ण करता येणार नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.